नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आत्ता वाजल्या संध्याकाळचे 4:30 आणि मी निघालो आहे ते फेरफटका मारायला आमच्याच घराच्या वरती थोडं रानामध्ये. तर मी आहे माझ्यासोबत अफान आहे, राजवीर आहे, ते पुढं चालले आहेत, त्यांना मी तुम्हाला पुढं दाखवतोच. संध्याकाळचा फेरफटका मारायला ना एक मजाच वेगळी आहे रानामध्ये. आणि आता कसं थंडीचं वातावरण आहे ना, त्यामुळं क्लायमेट पण मस्त एकदम थंड असतं. ऊन आहे पण वातावरण एकदम थंड थंड आहे आणि हवासारखी चालू असते, त्यामुळे मस्त वाटतं एकदम. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आता आलो आहे घरापासून वरती आणि इथं वरती बघा ना किती इथं पाणी असतं, बारमाही पाणी असतं इथं. त्यामुळं गुरांसाठी ना पाण्याचा सोर्स चांगला आहे. वरती जी इकडं गुरं चरायला येतात ना, ते इथंच सगळे ना पाणी वगैरे पिऊन घराच्या दिशेने निघतात. आपल्यासोबत बघा कोण आहेत. बोल, तुझं नाव काय
अफान.
आणि तुझं?
राजवीर.
कुठं चाललो आपण? रानात फिरायला,
रानात.
सपाटावर ना. संध्याकाळच्या गावाकडं ना फिरायची मज्जाच वेगळी आहे. बघा ना, इकडं लोकांनी कौलं करून ठेवलेत सगळी, तरव्याची तयारी पावसाळी. आणि आता चाललोय ते सपाटावरती आलोय. आणि आता आपल्याला लवकरच बघा ना रानमेवा खायला भेटणार आहे, करवंद, ज्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो. बघा फुलं लागलेत मस्तपैकी एकदम भरपूर, यंदा येतील. बघा किती फुलं आहेत. मार्च एप्रिलच्या आसपास करवंदांना ना एवढा बहर येतो ना की खायची ना एक मजाच वेगळी असते. आणि आम्ही मित्र मित्र तर भरपूर करवंद खायला इकडं रानात येतो, त्यामुळे तुम्हाला ह्या वेळेला करवंदांचा व्हिडिओ नक्कीच बघायला मिळेल. आता करवंदांना बहर आला, आता समजा फुलं आलेत, अजून म्हणजे 1-2 महिने तरी लागतील त्यांना पिकायला वगैरे.
Hi guys.
हाय,
तुझं भांडण मध्ये करू नका त्यांच्या.
आपला मित्र आहे ना सत्यम, त्याची ही बघा ही इकडे सगळी वरती कलम आहे सत्यम सागर यांची.
तर दादा आंबे तोडून घेऊ का तिथं पाठीमागं तिकडं आंब्याचं झाड आहे की नाही इकडं?
बघा ना गावच्या लोकांची जनावरं,
नाही तर आपलं आंब्याचं झाड.
गाय बैल.
अरे ते नाही तिकडे.
हे बघा इकडं पण चरतात.
आम्ही काय इथं नाही आहे. हे बघ गाई गाई दिसते. पकडू
हे बघा इकडं पण गावच्या लोकांचे गाय बैल चरतात मस्तपैकी.
अरे बदल पण पकडा. हो.
आणि हा आमचा अफान, अफान लुक here, हाय. बघा ना किती मस्त वाटतं ना गावाकडं. बघा इकडं पण बघा करवंदांना किती फुलं आलेत.
करवंद खायची एक मजाच वेगळी असते.
करवंदाचं झाड इथं पण.
करवंद कच्चे असताना ना त्याची चटणी खायला एक मजा वाटते एकदम. घरीच घेऊन जायचं मस्त की ते ठेचतात, त्याच्यामध्ये हे टाकतात चटणी वगैरे आणि मस्त ते खायला एक वेगळीच मजा असते. आम्ही लहानपणी जो काजू चोरून खायचो ना, तिकडं आलो त्या काजूजवळ. बघा इकडं सगळी कलमं वगैरे आहेत गावातल्या लोकांचेच. एक वेळेला इकडं एवढं जंगल असायचं आणि आता बघा ना सगळ्या जमिनी विकल्या गेल्यात ना, त्यामुळे सगळं ना
अजून
औद्योगिकरण इकडं चालू आहे. त्यामुळे बघा सगळं खणून खणून ठेवलं आहे सगळं.
दादा चला आपण त्याच्यातले करवंद काढू. दादा
आणि बघा हे आहे बघा हे काजूचं झाड केवढं मोठं आहे ना. आम्ही या काजूवरचं लहानपणी भरपूर काजू खायचो, चोरून काजू खायचो. आणि त्यावेळेला ना हे जे काजूचे जे राखणदार असायचे ना ते आमच्या मागे लागायचे. बघा काजूच्या झाडाला बघा ना किती जास्त मोहर बघायला लागलाय.
जाऊ
हा बघा किती मोहर आलाय ना.
कुठे आहे दादा काजू?
ह्या काजूला ना दरवर्षी काजू येतात
म्हणजे रोज
आणि मस्त एकदम ना असा गुलाबी कलरचा असा काजू येतो ह्या झाडाला. एवढा गोड असतो ना, खायला एक वेगळीच मजा आहे हा काजू.
अवली गोली असते ना गोली.
बघा ना गावाकडे कसलं भारी वाटतंय, कसलं वातावरण आहे बघा, मस्त अशी शुद्ध हवा आणि मस्त भारी वाटतंय.
तर आपण त्या झाडावर जाऊ.
गावाकडचं आयुष्य जगायचे ना एक मजाच वेगळी आहे. खरी लाईफ आहे गावाकडे.
उडी मारू शकते ना. उंच उडी मार.
बघा ना आता आम्ही चाललोय अजून वरतीच.
हा माहिती माहिती ते पण मला माहिती.
अफान राजवीर, अफान आणि राजवीर बोलते अजून जायचं वरती ना, अजून वरती जायचं ना.
हाय गाईस, हा हा आंबे खायचे, आंबे खायचे.
हो ना. आंबे आता कुठले आंबे, आंब्यांना अजून टाईम आहे.
तुझ्या बापाने ठेवलेच नाही आंबे. तुझ्या बापाने
बघा आंब्यांना मोहर वगैरे लागला.
तुझ्या बापाने ठेवलेच नाही. पण कशी बसली ना, बरं आला मी बसणार त्याच्यावर.
बघा ना असलं भारी वाटतंय ना. दुतर्फा आंबे आहेत.
आंबे आंबे हटकेला रे दादा.
आणि ते बघा तिकडं गावचे लोक आता शेतीच्या कामांना सुरुवात केली हळूहळू गावच्या लोकांनी.
मस्त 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 दादा.
जी कलमं वगैरे लावलेली आहेत ना त्या सगळ्यांना ना कुंपण करण्यासाठी बघा ना ते करवंदीची जी काटेरी झुडपं असतात ना ती तोडून गावच्या लोकांनी त्यांच्या जमिनीमध्ये गावापासून भले वरती आहे खूप, पण बघा ना हे लावून ठेवले कलमं वगैरे, नारळीची वगैरे झाडं वगैरे लावून ठेवलेत.
बघा मस्त असं कुंपण केलं, फेन्सिंग नेट लावले आणि कलमा वगैरे लावून ठेवलेत. आफान कसं वाटतं आलं वरती तर?
मस्त मस्त.
चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय.
हा
हां चला मग.
दादा तू असं बोलतोस ना पर्यंत.
बघा आता आम्ही आलोय जंगलात. थोडंसं जे माळरान होतं ते संपलं आणि आता आम्ही आलोय जंगलामध्ये.
दादा मला पण
बघा ए खाऊ नको ते, विषारी असतं ते, विषारी असतं ते. बघा नाही खायचं ते.
विसाले असतात.
बघू दे, हे ना हे विषारी असतं, हे खायचं नाही.
मग काय होतं?
ठेव.
मग माणूस
हे बघ. कुठं?
ते बघ तिथं माकड आहे.
इकडे पण आहे दीदीचं पाठी बघ. बघ दीदी, माकडं बघा इकडं.
हे दगडी बिगडी मारू नका त्यांना. हे बघा इकडे कौलं वगैरे आहेत. आणि आम्ही आलोय ते इकडे बघा वरती आम्हाला वानर दिसलेत.
लगायचे टपरी मारून जाते.
वानर बघा, थोडा ब्लर दिसेल तुम्हाला, आम्ही हे केलाय, झूम केलाय तो. बघा तो बघा कसं चालला वरती. दोघं जण आहेत, वानर आहेत वानर.
आपल्या ऍक्टिंग करतात. चला
चला त्यांना कोणताही त्रास न देता आपण इथून जाऊया पुढं.
चला.
तासभर रानात फिरून आता आम्ही थोडंसं घेतली, ती थोडीशी घेतली विश्रांती, बसलो कारण आपणचे आणि राजवीरचे भरपूर पाय दुखायला लागले. तर आपण थांबा, आपणला तर आणि राजवीरला विचारू कसं वाटलं त्यांना आज जंगलामध्ये गेलो तर. कसं वाटलं आपण जंगलात गेलो तर?
मस्त मस्त.
मग
आणि वानर मला तर भीती वाटत होती. वानर
का वानरची भीती वाटत होती? किती वानर होते आपण? किती वानर बघितले?
3 3
दोन बघितले ना? तीन ना, दोन होते. वानरची तुला का भीती वाटत होती?
का ते मारते?
मारतात.
हा
आपण का भीती वाटत होती? इकडे बोल, इकडे बघ, इकडे बघ वरती.
मारतात ना
हा बोल.
ते आतून मारतात ना कुठल्याला मग.
<laughs> हा म्हणून. आणि कसं करत होता तो वानर आपल्या, कसं वानर करत होता तो आपल्याला बघून? कसा?
कसं करत वानर. रानामध्ये एक तासभर फिरून आत्ता निघतोय ते घराकडे. रानामध्ये गेलो तर मस्त असे वानर वगैरे बघायला भेटले आणि ते भरपूर जरा असे जरा रागाच्या मूडमध्ये होते, त्यामुळे आम्ही तिथून लगेच सटकलो. कारण आपण त्यांच्या एरियात गेलो ना, त्यामुळे त्यांना असं थोडा राग आल्यासारखं एकदम त्यांचे म्हणजे ना रिॲक्शन होते. त्यामुळे म्हटलं आपलं निघालेलं बरं. तर मग रानातून फिरून आता निघालो आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.